वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केले. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वत्र विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज भुसावळ येथे भाजपचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. बघत रहा M H एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
ही कोणाची बांधील नसते. स्वतःच्या कर्तृत्वावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला हे पटवून दिलेलं आहे की माणूस कितीही गरीब असून कुठल्याही समाजात जन्माला येवो, त्याच्या बुद्धीच्या जोरावर, त्याच्या विद्वत्तेच्या जोरावर तो अख्ख्या जगात नाव कमवू शकतो. एक उदाहरण दिलेलं आहे त्यांनी. कामं तर त्यांनी इतकी केलेली आहे की ती म्हणजे सांगता येणार नाही इतकी कामं त्यांनी केली देशासाठी. फक्त घटना लिहिली एवढंच नाही आहे, तर अनेक कामं त्यांनी केलेली आहे देशासाठी, ज्याच्या माध्यमातून हा देश आज सुरक्षित चालू आहे. पण आमचं नेहमीच एक म्हणणं आहे की आज आम्ही एवढ्या ताट मानेने जे फिरतो आहे आमदार, खासदार, मंत्री म्हणून, ही केवळ बाबासाहेबांची देण आहे. नाही तर माझ्यासारखा मागासवर्गीय माणूस, एका सामान्य कुटुंबात जन्मलेला माणूस हा कधीही आमदार आणि मंत्री म्हणायचे स्वप्न पाहू शकत नव्हता.
हो, समितीने सुंदर असं केलेलं आहे. आपण
मी खरोखर समितीचा आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप छान नियोजन केलेलं आहे, खूप चांगली सजावट केलेली आहे. मी आत्ताच शिवसाहेबांना सांगितलं की असंच असं हे रोडमध्ये आलं आहे, पण असंच असं जर रिप्लिकेट करता आलं तर एक सुंदर डेकोरेशन हे कायमस्वरूपी तयार होऊन जाईल. त्याच्यामुळे प्रयत्न आहे की हे असं डेकोरेशन कायमस्वरूपी तयार होऊन जावं इथे.